ढोरजळगाव येथील श्रीराम विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साहात. कित्येक वर्षानंतर माजी विद्यार्थी आले एकत्र. ढोरजळगाव, तालुका शेवगाव येथील श्रीराम विद्यालयातील एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा नुकताच पार पडला. त्यावेळी बोलताना शिक्षक राजेंद्र कराळे बोलताना म्हणाले की सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनात संपत्तीपेक्षा शरीरयष्टी महत्त्वाची असून वेळोवेळी व्यायाम, योग्य आहार घ्यावा. वयोमानानुसार प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन कराळे यांनी बोलताना केले. यावेळी शिक्षक Pandit sir, Burse sir, Burse madam, Bakro sir, Salve sir आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रविकिरण पंडित, ज्ञानेश्वर उकिरडे, सेल्फ केअर फाउंडेशनच्या अहिल्यानगरचे प्रवीण धायतडक, संतोष माने, ज्ञानेश्वर राशिंकर, राजेंद्र फरताळे, मीना गिरे आदीसह विविध पदावर कार्यरत असलेले माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थी यांनी कित्येक वर्षानंतर जुन्या बालपणीच्या भेटीने आनंद द्विगुणित झाला. विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. माजी विद्यार्थी प्रवीण धायतडक यांच्या वतीने भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी माजी विद्यार्थी भाऊसाहेब गर्जे, देविदास ढाकणे, संजय तोगे, दीपक जाधव, रोहिदास भागवत, कैलास बडे, अशोक निर्मळ, दादासाहेब शेळके, आदिनाथ बडे, सोमनाथ वाकडे, अशोक साबळे, विष्णू जगदाळे, सचिन अकोलकर, बाळासाहेब कराड, विजय खोसे, भाऊसाहेब देशमुख, अनिल पाटेकर, विजय गिऱ्हे, राम जगताप, हरिभाऊ उगले, विक्रम उगले, गोविंद देशमुख, हिरालाल लुनावत, प्रवीण गाडगे, तुकाराम कंठाळे, ऋषिकेश बुरसे, रमेश काळे, कानिफनाथ देशमुख, रूपचंद गटकाळ, छबू तुजारे, शिवाजी तागड, आनंदा खोसे, केशव शिरसाट, अनिल ढोले, कृष्णा बडे, देविदास गटकळ, संतोष गुंफेकर, रुजुमुल बुधवंत, एकनाथ साबळे, दीपक कापरे, मनोज घाडगे, सुरेश शिंदे, सौ सविता कराड, सौ मंगल कराड, सौ सविता खोसे, सौ आशा दराडे, सुरेखा साठे आदींसह माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता लांडे यांनी केले तर आभार रागिनी लबडे यांनी मानले.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.